Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप खास आहे. आषाढी एकादशी निमित्त तुम्ही तुमच्या लहान बाळाला किंवा मुलीला तुमच्या जर काहीतरी वेगळा ड्रेस बनवायचं मनात असेल तुमच्या, तर हा व्हिडिओ नक्की बघा. खूप सुंदर ड्रेस आपण तयार करणार आहे खणाचा आणि त्यावरती आपण पांडुरंगाच्या कपाळावरती जो टिळा आहे, गंध आहे, त्याची आपण डिझाईन ब्लाऊजवरती तयार करणार आहे. खूप सोपी पद्धत मी आज सांगणार आहे. तुम्ही घरी बसल्या एकदम छान पद्धतीने हा ड्रेस तयार करू शकता. ब्लाऊज आपण जो कट करतोय तेरा चौदा वर्षाच्या मुलीचा ड्रेस आहे, त्याच्यासाठी आपण शोल्डरची जे माप आहे, गळा रुंदी दोन इंच ठेवली आणि शोल्डर पट्टी दोन इंच ठेवलेली, असं एकूण आपण चार इंचचं शोल्डर ठेवलेलं आहे. त्यानंतर छातीचं जे माप असेल त्या मापाचा चौथा भाग प्लस तुम्हाला पुढे दीड इंच मार्जिन एक्स्ट्रा ठेवायचं आहे आणि खाली सुद्धा कमरेचा चौथा भाग प्लस तुम्हाला दीड इंच मार्जिन एक्स्ट्रा ठेवायचं आहे. टक्स मारण्यासाठी आणि फिटिंगसाठी आपल्याला ते मार्जिन एक्स्ट्रा हवं असतं. त्यानंतर तुम्हाला मोंड्याचा आकार द्यायचा आहे. मोंड्याचा आकार मी दाखवल्याप्रमाणे द्या. सगळ्यांसाठी, लहान मुलांसाठी सेम पद्धत ठेवायची. हा मुक्ताई ड्रेस आहे, थोडासा लांब असतो खणाचा ड्रेस, त्या पद्धतीने तुम्ही ड्रेस तयार झाला की बघा किती सुंदर आहे. मधोमध असं आपल्याला एक टक्स मार्किंग करायची, दोन्ही बाजू आपल्याला सोबत कट करायच्या आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी आज शिकवणार आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. त्यानंतर पुढे आपल्याला गळ्याची मार्किंग करायची. हा आपला पुढचा गळा आहे, तिथे आपण पंचकोनी गळा तयार करणार आहे आणि खाली जे आहे तिथे पांडुरंगाच्या गंधाचा आपण डिझाईन तयार करणार आहे. आर्मोलचं माप तुम्ही दाखवल्याप्रमाणे कट करून घ्या आणि खाली तुम्हाला मधोमध पण किंवा पुढच्या साईडला आपल्याला खाली टक्स मारायचा आहे आणि बॅक साईडला असा मधोमध टक्स मारायचा आहे. तर मी शिवताना दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला टक्स मारायचे. फ्रंट साईडला दोन टक्स असणार आहे, तर आपल्याला गळ्याची जी बाजू आहे ती व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. पुढचा गळा कटिंग करून घ्यायचा आहे पंचकोनी, याला पण आपण लेस किंवा काट लावू शकतो. त्यानंतर आपल्याला पाठीमागचा गळा कट करायचा आहे. पाठीमागचा गळा तुम्ही तुमच्या उंचीच्या अकॉर्डिंग ठेवा. मी सात ते आठ इंच गळा ठेवला आहे, पाठीमागचा सहा इंचच आहे गळा. तर पाठीमागचा गळा मी कट करून घेतलेला आहे, साडेसहा इंचापर्यंत तो तयार होईल. त्यानंतर आपल्याला त्यानंतर आपल्याला स्लीव्ज कटिंग करायची. स्लीव्ज आपण जी बाहुबली स्लीव्ज जशी असते फुग्याची, जी खाली काट असतात आणि वरती त्या पद्धतीने स्लीव्ज बनवायची. कॅप हाईटला साधारण अडीच इंचापर्यंत तुम्हाला कॅप हाईट घ्यायची स्लीव्जला आणि त्यानंतर दंड घेराचं निम्म घ्यायचे आणि स्लीव्ज आपली कटिंग करायची दाखवल्याप्रमाणे. लहान मुलांना एवढं मापाचं काही नसतं, थोडंसं लूज ठेवायचं असतं. त्यानंतर तुम्ही फिटिंग करून ते ॲडजस्ट करू शकता. मोंड्याचा आकार द्यायचा आहे फ्रंट साईड, मोंड्याला पण थोडासा आकार द्या. त्यानंतर आपण ब्लाऊज पीस जो आहे आपला खणाचा त्याच्यावरती ठेवून आपण सगळे पार्ट व्यवस्थित कट करायचे. ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आपल्याला कॉन्ट्रास्ट कलर घ्यायचा आहे. खाली जे आपण लेहंगा बनवणार आहे त्याच्यासाठी वेगळा खण घेतलेला आहे आणि ब्लाऊजसाठी वेगळा खण घेतलेला आहे. शेवटपर्यंत बघा, खूप छान ड्रेस आहे आणि खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही बघितल्यानंतर एकदा नक्की ट्राय करा. ज्या पद्धतीने आपण पांडुरंगाच्या गंधाची डिझाईन केली ती सेम डिझाईन आपण आता पुढे जाऊन करणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा आणि खूप सुंदर असं पॅटर्न तयार होणार आहे.
तर त्यानंतर आपल्याला स्लीव्हसाठी जो फुगा येणार आहे त्याच्यासाठी आपल्याला असं थोडंसं एक्स्ट्रा मार्जिन ठेवायचं आहे आणि खाली आपण काट लावणार आहे. शिवण्याची पण खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही स्वतः लगेच येत नसेल जास्त काही शिवता, पण स्वतः व्हिडिओ बघून जरी ट्राय केलं तरी खूप सुंदर पद्धतीने तुम्हाला शिवायला येईल. कारण याच्यामध्ये फिटिंग एवढं काही नसतं, घाबरण्यासारखं काही नसतं. आपण दीड दीड इंच लूजिंग ठेवलेलं आहे. तर आपण पाठीमागे चेन पण लावू शकतो आणि हुक पण लावू शकतो. तर मी चेन लावणार आहे. त्यासाठी आपण साधारण आठ ते सात इंच खाली असं कट करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गळा आणि खालची जी बाजू आहे ती आपण फोल्ड करून घेऊया. आता आपला जो खालचा काठ आहे तो खूप खूप मोठा झालेला आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, वरून आपण गळा आहे तसा पलटी करून घेऊया आणि खालच्या बाजूला जो काठ आहे तो थोडासा कमी करूया. उंचीच्या मानाने तो काठ खूप ब्रॉड होतो आणि खूप वेगळा दिसतो. तो थोडासा आपल्याला बारीक जर काठ असेल तर त्याला खूप छान गेटअप येतं. तर आपल्याला खालचा काठ थोडासा बारीक करायचा आहे. गळा पाव इंचावरती पलटी केल्यानंतर कटिंग करायचं आहे. मध्ये कट करून आपल्याला फोल्ड करून पुन्हा पलटी करून त्याला पुन्हा एकदा किनारी टीप मारायची. किनारी टीप मारायला विसरायचं नाही आपल्याला. मी दाखवल्याप्रमाणे एकदम परफेक्ट अशी किनारी टीप मारायची, सगळे पॉईंट असे व्यवस्थित काढून घ्यायचे आणि त्यानंतर जी फिनिशिंग येते ती खूप छान फिनिशिंग येते. आणि आता आपल्याला पूर्ण ब्लाऊज थापून घ्यायचा आहे साईडनी आणि खालचा जो काठ आहे तो आपण बघा थोडा कमी करून घेतलेला आहे. जास्त मोठा काठ ठेवायचा नाही आपल्याला, त्यामुळे आपण तो खालचा काठ थोडासा कमी केलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला फ्रंट बॅक दोन्ही पार्ट आपल्याला तयार करायचे. पुढचा सुद्धा आपल्याला गळा असाच पलटी करायचा आहे आणि खालची जी बाजू आहे ती आपल्याला आहे तशीच, जसं पुढच्या बाजूला आपण मागच्या बाजूला जसं काठ ठेवला तसंच पुढच्या बाजूलाही काठ ठेवायचा आहे. पाठीमागे तुम्हाला जशी मार्किंग केली त्या पद्धतीने टक्स मारायचे. पाव इंचाची टक्स मारायचे. सुरुवात आपल्याला जसं मी दाखवले त्या पद्धतीने करायचे आणि सेम असा टक्स मारला तर तो खूप छान गेटअप येतो. कारण त्याचं कारण आहे फिटिंग व्यवस्थित बसायचं, कारण का त्याची लेंथ खूप जास्त आहे, कमरेपर्यंत या ब्लाऊजची लेंथ आहे, म्हणून तुम्हाला मी दाखवल्याप्रमाणे टक्स मारायचा आहे. आता आपण फ्रंट साईडही दोन्ही साईडला फोल्ड करून घेऊ आणि त्यानंतर आपण जे आपलं मेन पॅटर्न आहे, जे आपल्याला गंधाचं पॅटर्न करायचं आहे पांडुरंगाच्या, ते पॅटर्न आपण करणार आहोत. समोरच्या बाजूला आपल्याला दोन टक्स मारायचे. एक टक्स आपल्याला खालच्या साईडला मारायचा आहे जो साधारण साडेचार इंचापर्यंत असेल. अर्धा इंचाचा टक्स आपल्याला साडेचार इंचापर्यंत मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मोंड्यामध्ये सुद्धा इथे एक टक्स मारायचा आहे. पण तो कधी मारायचा आहे आपण पॅटर्न तयार केल्याच्या नंतर. तर आधी आपण पॅटर्न तयार करूया. पॅटर्न करण्याची खूप सोपी पद्धत सांगतो. आपल्याला जो घागरा आहे त्या कलरचं जे खण आहे त्याचा आपल्याला कपडा लावायचा आहे. त्यासाठी आपल्याला असा एक पेपर घ्यायचा आहे. पेपरवरती आपल्याला पांडुरंगाच्या गंधाची जी, जे चित्रामध्ये जसं आपण काढतो त्याप्रमाणे पांडुरंगाच्या गंधाची आपल्याला मार्किंग करून घ्यायची.
याच्यासाठी तुम्हाला थोडीशी प्रॅक्टिस करावी लागेल, एकदम परफेक्ट असा शेप आला पाहिजे आणि तो शेप लहान मोठा तुम्ही तुमच्या उंचीच्या अकॉर्डिंग किंवा तुमचा जो ब्लाऊजचं माप आहे त्याच्या अकॉर्डिंग करा. जास्त मोठा पण करू नका, छोटा पण करू नका. मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला पेपर कट करून घ्यायचा आहे. तो खूप सोप्या पद्धतीने कट होणार आहे, थोडीशी प्रॅक्टिस करा त्याच्यासाठी. त्यानंतर तिथे ठेवून बघायचं आहे, जर एकदम परफेक्ट वाटला किंवा जास्त मोठा वाटला तर तुम्ही तो थोडासा छोटा करून घ्या, म्हणजे तुमच्या ब्लाऊजच्या अकॉर्डिंग त्याला ॲडजस्ट करून घ्या, पण त्याचा आकार सेम पांडुरंगाच्या गंधासारखा झाला पाहिजे. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथे ठेवून बघायचंय, जर बरोबर होत असेल तर याचा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे आणि आपल्याला जो कपडा लावायचा आहे तो येल्लो कलरचा खण आहे बघा, याचा आपला घागरा आहे खालचा, खूप सुंदर ड्रेस आहे. तर आपल्याला इथे असं ठेवून माप घ्यायचं आहे आणि आता याचं सेंटर घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत मी सांगणार आहे, सेम पद्धतीने तुम्हाला फॉलो करायचं आहे. वर्क वगैरे करायचं किंवा पेंटिंग वगैरे किंवा हँडवर्क करायची गरज नाही, पॅच लावायची गरज नाही. मी सांगितल्या पद्धतीने जर केलं तर त्याच्यापेक्षाही छान गेटअप येणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला बॅक साईडनी जिथे आपली घडी असते सेंटरची तिथे एक पाच नंबरची टीप मारून घ्यायची. पाच नंबरची टीप मारून घेतली की त्याच्यावरती तो पेपरचं जे आपण पॅटर्न बनवलं गंधाचं ते ठेवायचं, त्याचाही सेंटर घ्यायचा आहे आणि ठेवून आपल्याला बरोबर मधोमध पाच नंबरची टीप मारायची. बघा, बरोबर मधोमध पाच नंबरची टीप मारायची. घाई करायची नाही आहे, एकदम आरामशीर तुम्हाला हे पॅटर्न तयार करायचे. घाईमध्ये जर केलं तर थोडी गडबड होते, म्हणून जेवढं तुम्हाला निवांत आणि शांततेत करता येईल तेवढं चांगलं पॅटर्न. जेवढं काम अवघड असतं तेवढं शांततेत आपलं काम करायचं असतं. तर आपल्याला काय करायचंय, त्या पेपरला बरोबर साईडने एक सूतभर सोडून अशी टीप मारून घ्यायची, ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवली. अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर राहिलेलं जे मार्जिन आहे ते थोडंसं बाहेरून कट करायचंय. हे बघा, मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवलंय त्या पद्धतीनं थोडंसं बाहेरून कट करायचंय. बाहेरून कट केल्याच्या नंतर तो जो कपडा आपण बाहेर ठेवला एक्स्ट्राचा तो उसू नये त्यासाठी आपल्याला तो डबल फोल्ड करायचा आतल्या बाजूनी आणि त्याला पुन्हा टीप मारायची. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. हा जो कपडा आहे हे बघा, इथे असा आतल्या साईडला फोल्ड करायचा आहे आणि टीप मारून घ्यायची. पूर्णपणे आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून टीप मारायची, जेणेकरून तो उसवणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला पुढे जो आतला कागद आहे तो कट करायचा आहे. टीप मारताना काळजी घ्यायची की जास्त बाहेर टीप मारायची नाही, बरोबर फोल्ड करून तिथे किनारी टीप येईल त्या पद्धतीने टीप मारायची. एकदम छान पद्धतीने टीप मारून झाल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचंय, पाठीमागचा जो धागा दोरा असतो एक्स्ट्रा फिनिशिंगमध्ये काम करायचा तो कट करायचा आणि तो कागद जो आहे तो आपल्याला आता कट करून टाकायचा आहे. हलक्या हाताने तो फाडायचा आहे, जास्त खेचायचं नाही. खणाचा कपडा नाजूक असतो थोडासा, जर एखादा धागा निघाला तर त्याची फिनिशिंग खराब होते, त्यासाठी आपल्याला तो हळूहळू असा काढून घ्यायचा आहे. काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, आता त्याला लेस लावायची. लेस सुद्धा तुम्ही येलो कलरचीच लावायची, मॅचिंग लेस लावायची, कॉन्ट्रास्ट कलर लावू नका, त्याला गेटअप येत नाही. हे बघा, सुंदर अशी लेस आपण घेतलेली आहे आणि ही लेस आपण आता गळ्याला ला सॉरी आपण त्या टिळ्यावरती ती लेस फिरवणार आहे.
तर ती लेस लावताना पण काळजी घ्यायची की एकदम फिनिशिंगमध्ये लावायची, अशी वाकडी तिकडी किंवा तशी नाही. जसा शेप आपण कट केलाय एक्झॅक्ट त्या शेपवरती आपल्याला ती लेस लावायची. जर थोडासा वाकडा तिकडं जर वाटलं तुम्हाला किंवा खराब वाटलं तर ती खोलायची, पुन्हा लावायची, पण काम आपल्याला फिनिशिंगमध्ये करायचं आहे. आपल्या कामामध्ये नेहमी फिनिशिंग असली पाहिजे तरच ते पॅटर्न उठून दिसतं, छान दिसतं. बघा किती सुंदर असा हा टिळा तयार झालेला आहे. त्यानंतर आपण एक व्हाईट कपडा घ्यायचा आहे आणि आपल्याकडे एक रुपयाचा कॉईन असतो त्या पद्धतीने आपल्याला राऊंड टिप मारायची, त्याला अंदाजे टिप मारायची, त्याच्यामध्ये एवढं काही घाबरल्यासारखं नाही किंवा जमेल की नाही असं काही नाही आहे. त्यानंतर बघा टिप मारून झाल्यानंतर मध्ये एक साईडला कट करून ते पलटी करून घ्यायचे व्यवस्थित. सेम एक रुपयाचा कॉईन आहे त्या पद्धतीने आपल्याला त्याला टिप मारायची. जमत नसेल तर तुम्ही कशाने पेनाने वगैरे मार्किंग करून घ्या पेन्सिलनी, आणि तो जो आपण मध्ये जो टिळा तयार केला दुसरा तो बरोबर मधोमध ठेवायचा. तुम्ही इथे ब्लॅक कलरचा पण लावू शकता, पण मी व्हाईट कलरचा लावलाय आणि त्याला मॅचिंग दोऱ्याने तुम्हाला टीप मारून घ्यायची. बघा किती सुंदर पॅटर्न तयार झालेला आहे. हा ज्यावेळेस तुम्ही तुमच्या बाळाला किंवा तुमच्या मुलीला हा ड्रेस घालणार आहे त्यावेळेस खूप छान असं गेटअप येणार आहे. आषाढी एकादशी निमित्त जी शाळेमध्ये दिंडी वगैरे भरवतात त्याच्यासाठी खूप सुंदर पद्धतीने हा तुम्ही गेटअप तुमच्या मुलाला किंवा तुमच्या मुलीला करू शकता. याचा पूर्ण व्हिडिओ जो घागऱ्याचा व्हिडिओ तो पण मी टाकणार आहे आणि खूप सुंदर पद्धतीने आपण हा ब्लाऊज तयार केलेला आहे. बघा जो पाच नंबरची टिप मारलेली ती हळूहळू आपल्याला अशी उसवून टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला राहिलेला जो ब्लाऊज आहे तो कंप्लीट करायचा आहे. याला तुम्ही पाठीमागच्या बाजूने हुक लावा, चेन लावा, बेल्ट लावा, काही अडचण नाही. कटिंग मी सांगितल्या पद्धतीने करा. हे बघा मोंढ्यातले टक्स मारल्याच्या नंतर खूप सुंदर असं गेटअप आलेलं आहे. आता याला तुम्हाला जर गळ्याला लेस लावायची असेल तर लावू शकता, नाहीतर असं जरी ठेवलं तरी खूप छान गेटअप येतो. हे बघा त्यानंतर आपल्याला शोल्डर जॉईन करायचे आणि स्लीव्ह लावायचे. ही जी पफ स्लीव्ह आपण बनवल्या याचा व्हिडिओ पूर्णपणे आपण लॉंग व्हिडिओ नम्रताच्या चॅनलवरती टाकलेला आहे, तिथे पण तुम्ही बघा. तिने पण खूप काल दिंडीसाठी एक नऊवार साडी शिवली, त्याचा लहान मुलींचा एक ब्लाऊज बनवलेला आहे, तो पण खूप सुंदर पॅटर्न आहे. त्या चॅनलवरती पण जाऊन बघा. ती जे ब्लाऊज शिवते ती तिच्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले असतात. त्यानंतर आपण चेन लावून घ्यायची आणि चेन लावल्याच्यानंतर साईडला फिटिंग करायची आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर गेटअप झाले. खालचा घागरा आणि हा जो ड्रेस आहे तो किती सुंदर दिसतोय बघा. जर तुम्हाला आवडला असेल तर एकदा लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही असा पॅटर्न एकदा नक्की ट्राय करा. रामकृष्ण हरी.